नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
मी भाजपा शहराध्यक्ष अण्णा भिसे. मी आपणा सर्वांना जतवासियांना विनंती करतो की उद्या दिनांक 22/11/2025 रोजी भारतीय जनता पार्टीच्या जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ जत शहरातील चिनगीबाबा देवस्थान येथे फोडून जत शहरात भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. तरी आपण सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सर्वांनी चिनगीबाबा मंदिरापाशी उद्या 10 वाजता उपस्थित राहायचं आहे आणि आपले आमदार साहेब, जतचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या व डॉक्टर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी सर व आपले सर्वच उमेदवार, एकूण 23 उमेदवार आहेत आपले नगरसेवक पदाचे, यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभाचा नारळ फोडून आपण प्रचाराला शुभारंभ करतोय. सर्वांनी जत शहरवासियांनी या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं.